इथं बसते बरं.
सासू नको आणि मम्मी नको, कोण नको.
हां. तर मी आज तुम्हाला सर्वांना एक क्वेश्चन विचारणार आहे, बरोबर? माहिती आहे ना मी काय विचारणार आहे? तुम्ही तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे?
माझं D Pharm BSc.
D Pharm BSc झालेलं आहे. म्हणजे माझं सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि फेसबुकला जे पण आहेत माझ्या पेजला, की त्यांना सांगायचं आहे मला की तुम्ही आपण हे जे टेलरिंग काम करतो, शिवणकाम करतो, बरेच जण ह्या कामाला खूप कमी लेखतात. तर याच्यामध्ये आपण कसं करिअर घडू शकतो हे लोकांपर्यंत मला फक्त एक संदेश द्यायचा आहे की कोण काय करतं, की असं नाही आहे की एक घरातली म्हणजे जी गृहिणी आहे तीच हे काम करू शकते, असा हा काही जणांचा गैरसमज आहे. आणि काही जणांना असं वाटतं अडाणू जे राहतात ना त्यांचंच हे करिअर आहे. तर मला सांगायचं की सुशिक्षित आपण इथे सगळे शिकलेलो आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं एज्युकेशन झालेलं आहे. फक्त लोकांपर्यंत आपल्याला एवढा संदेश द्यायचा आहे की आपण हे काम कसं करायचं, म्हणजे तुमचं दुसरं जरी फील्ड दुसरी असली पण तुमची आवड जरी ही असली तरी तुम्ही कशी जोपासाल. तर तुम्हाला काय म्हणायचं आहे तुमचं एज्युकेशन, म्हणजे तुम्ही पहिले मेडिकलवरती होते का? तुमचं मेडिकल आहे?
हो, मेडिकल होतं माझं आणि सध्या मी घरी आहे, म्हणून मी हे म्हणजे याला माझा आवड आहे ही ती जोपासते.
आवड आहे. अच्छा.
ॲक्च्युली माझी आई पण टीचर आहे आणि तिला पण अशी शिवण्या कामाची आवड होती. ती स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवायची जॉब करून पण. मग तिने मला ॲक्च्युली मला पण असंच वाटायचं की नाही, हे असं काम आहे, हे म्हणजे हे काम आपण नाही करायचं, हे काम असं आहे.
अच्छा.
फक्त तिने मला सांगितलं की तू टिपा मार, टिपा मार असं. तरी मला असं वाटायचं की नको. तिने मला बळजबरी क्लासला पाठवलं. मग तिथून पुढे मलाच आवड लागली का नाही, हिच्यात खूप छान आहे बुवा हे असं. मग असं करता करता मी ड्रेस, ब्लाऊज सगळं शिकले.
सगळं शिकले.
मी पण स्वतः सगळं स्वतः शिवते.
अच्छा. आता तुम्हाला इथे येऊन किती दिवस झाले क्लासला येऊन?
15 दिवस.
15 दिवसामध्ये तुम्हाला असं वाटतंय का सॅटिस्फॅक्शन जास्त की मी शिकले?
एकदम एकदम म्हणजे खूप मला जे येत होतं त्यापेक्षा फिनिशिंग व्यवस्थित आली. मापं घ्यायचं व्यवस्थित शिकले मी. म्हणजे मला खूप खूप छान वाटतं.
वाटतं ना, म्हणजे तुम्हाला तुमचे जे माप आहेत, जे डाऊट होते ते इथे येऊन क्लिअर झाले.
क्लिअर झाले, एकदम सॅटिस्फॅक्शन वाटतं.
बरोबर. तुमचं काय एज्युकेशन झालं?
मी BA B.Ed आणि M.Ed पण झालेली आहे माझं. पण मला आवड खूप आहे याची आणि त्यातली आवड म्हणजे मी स्वतःचे ब्लाऊज, हो, करिअर म्हणजे माझं पूर्ण टीचरचं करिअर आहे सगळं.
म्हणजे तुमचं करिअर वेगळं आहे आणि तुम्ही हे सिलेक्ट केलेले टीचर्स. अच्छा.
आणि पण मग मी हे खूप म्हणजे आवड इतकी मला की मी एक दिवस पण असं जात नाही की मी मशीनवर टीप मारल्याशिवाय मला होतच नाही. मग मला समजलं की तुम्ही क्लासेस घेता, तुमचं छान आहे बा शिकवणं वगैरे. मग मी तुमच्याकडे आले आणि मी एक महिन्यात इतके ड्रेस शिवले. म्हणजे पहिले मी आले ना तर मला खूप असं टेन्शन आलं होतं, मला हे येईल की नाही, येईल का नाही. पण मग नंतर तुमचं शिकवणं, तुमचं सगळं व्यवस्थित समजून सांगणं, ह्या गोष्टी मला खूप आवडल्या. मग मी स्वतःचे ड्रेस शिवून घालून खूप आनंद मिळाला आणि इतरांचे पण मी आता शिवते आणि त्याच्यातून मला शिलाई पण भरपूर भेटायला लागली. म्हणजे जे आपण बाहेर जाऊन काम करणार आहे, तर घर बसल्या बसल्या मला तेवढे पैसे मिळत आहे. म्हणजे 2 ड्रेस जरी शिवले तरी मी ₹800 घेते, ₹400.
मग अच्छा, तुम्हाला काय वाटतं लोकांनी लाज बाळगायला हवी का नाही?
नाही, कशाला?
नाही ना?
उलट घर बसल्या बसल्या मुलांना सांभाळून करण्यासारखं एकदम सुंदर आहे टेलरिंग बिझनेस.
आता बऱ्याच जणांना असं वाटतं की याच्याने बॅक पेन होतो. म्हणजे एक माझा समज आहे की मला, मी पण काम करते तर खूप जण म्हणतात की बॅक पेन होतो वगैरे, तर मला त्यांना एकच मेसेज द्यायचा आहे, जर तुम्ही शिलाई मशीनला मोटर बसवली, आता तुम्ही कुठे पण बसता, ऑफिसमध्ये कॉम्प्युटरवरती काम करता दिवस दिवसभर, तिथे पण तुम्ही चेअरवरती बसूनच काम करता.
हम्म. बॅक पेन होतो.
तुम्ही मेडिकलवरती होत्या तर मेडिकलवरती पण तुम्ही चेअरवर बसून काम करता. तुम्ही टीचिंग स्कूलमध्ये शिकवायला जाता तिथे पण चेअरवर.
हो. मग आणि त्याचं ट्रॅव्हलिंग पण फार असतं ना त्याच्यामध्ये, ट्रॅव्हलिंगमध्ये किती त्रास होतो.
हा बरोबर. तुम्ही कंपनीमध्ये जायचं तुम्हाला पण चेअरवरती, म्हणजे हे बसूनच काम आहे असं नाहीये.
मग
तो फक्त लोकांनी समज करून घेतला की याच्याने बॅक पेन होतं, हे होतं,
करून घेतलं.
आणि ही कला आहे, म्हणजे ही कला आहे.
ही कला आहे. मग तेच, पण तुम्ही मशीनवरती बसताना तर कंटिन्यू नका बसू, फक्त माझं एवढंच म्हणणे, प्रत्येकाने मोटर लावून घ्या, थोडा अर्धा अर्धा आणि पाऊण पाऊण तासाचा गॅप द्या, थोडी चक्कर मारा, असं करून जर तुम्ही काम केलं ना तर हे काम काहीच अवघड नाहीये आणि याला बॅक पेनचा काहीच प्रॉब्लेम होत नाही. आता मी स्वतः एवढं काम करते, मला सुद्धा काहीच होत नाही. हां, थोडीशी सकाळी एक्सरसाइज करा जेणेकरून तुमचं पुढचं करिअर फ्युचर पण एकदम व्यवस्थित राहील, तुम्हाला कोणत्याच प्रकारचा पेन होणार नाही. फक्त मी सर्वांना एवढं सांगते की तुम्ही ह्या कामाला कमी लेखू नका. माझं एवढंच म्हणणं आहे की मी आता बरेच सोशल मीडियावरती व्हिडिओ टाकते आणि बघते, काही जणांचे कमेंट पण बघते, काही जणांना असं वाटतं आम्ही गव्हर्नमेंट जॉबला आहे, आम्ही असं आहे तसं आहे, तुमचं काम. आणि एकच आहे की तुमचा बिझनेस तुम्हाला कसा पुढे न्यायचा, तुम्ही सोशल मीडियाचा सर्वात जास्त वापर करा जेणेकरून तुमचा बिझनेस सुद्धा व्यवस्थित वाढेल. तुमचं काय एज्युकेशन?
माझं हॉटेल
आणि मुळात आहे ना, हा कमी भांडवलामध्ये छान बिझनेस, म्हणजे त्याचे आपल्याला हे जास्त इन्कम जास्त मिळतो आणि भांडवल थोडंसंच गुंतवावं लागतं असं आहे.
हा, आता एक जरी ब्लाऊज आपण शिवलं तर त्याला 20 रुपयाचं अस्तर लागतं, 70 सेंटीमीटर अस्तर लागतं आपल्याला, आणि ते पण आपल्याला मॅनेज करता यायला हवं की आपल्याला कसं अस्तर लागतं ते.
हो हो हो. असतं. पण त्यात ही कला आहे, आपलं टेक्निक पण आहे, म्हणून आपण फिनिशिंग पण सगळ्यात महत्वाची असं.
हा, टेक्निक फिनिशिंग पण महत्वाची. तर 20 रुपये आणि 200 रुपये शिलाई, म्हणजे किती रुपये आपल्याला खिशामध्ये जातात, 180 रुपये जातात फक्त.
तेच ना. हो.
आणि ठीक आहे दोऱ्याचे वगैरे ते आपण होलसेलमध्ये घेतो म्हणून तिथे आपल्याला कमी जास्त, म्हणजे सर्वात चांगलं आहे की तुम्ही घरात बसून करू शकता.
हां.
तुमचं काय?
माझं हॉटेल मॅनेजमेंट झालंय. पण मग मी विचार केला की हॉटेलमध्ये जायचा टाईम आहे, पण परत यायचा टायमिंग नाहीये. काय उशिरा पण, कधी उशीर पण, आणि लग्न झाल्यावर तर सासरी तर चालत नाही, आईकडं चालतं आणि मला दोन छोटे मुलं आहेत, त्यामुळं मग त्यांना सांभाळूनच मला सगळं करावं लागतं, घरातलं काम पण. म्हणून मी ही फील्ड निवडली.
पण तुम्हाला समजलं का याच्यामध्ये, म्हणजे तुमची आवड?
हो. हो. मला आवड होतीच आधीपासून, पण मग करू का नको असा विचार यायचा. पण मग नंतर म्हटलं करूनच टाक.
तुम्हाला पण बरेच लोक बोलले असतील ना, तुमची फील्ड वेगळी आहे आणि तुम्ही ही फील्ड.
हो. खूप जण बोलले, घरातले पण बोलले, पण मग मी विचार केला की आपण आपलं आपलं तरी शिवू शकतो ना, जरी बाहेरचे कोणाचे नाही शिवले तरी.
हा.
तुमचं काय झालं?
माझं मी बॉश कंपनीत आहे कामाला, पण काही कारणास्तव घरी आहे. पण मग मला ही आवड होती टेलरिंगची आणि मी आधी पण क्लास केलेला, जॉब करून मी क्लास करायची, पण तेव्हा तो बेसिक झालेला आणि त्याच्यापुढे मला फॅशन डिझायनिंगचा थोडासा करायचा होता. आणि माझी हाईट असल्यामुळे मला पाहिजे तसे कपडे घालता येत नाही, त्याच्यामुळे मग जसे मी आता कापड घेऊन स्वतः शिवू शकते, तो एक आनंद वेगळाच आहे. आणि ही जी कला आहे ती मला जोपासायची पुढे पण, आणि एक माणसाला आनंद तरी मी तो क्लास करणार, म्हणजे मी स्वतः माझे कपडे शिवणार आणि कस्टमरचे आले ते पण मी शिवणार शेवटपर्यंत.
म्हणजे तुमची जर आता ड्युटी चालू झाली असा कॉन्फिडन्स पाहिजे म्हणजे माझं.
पण मग त्यातली त्यात तुम्ही इतकं छान शिकवलं ना, म्हणजे एकदम छान व्यवस्थित समजून हे करून म्हणजे, आणि तुम्ही असा टाइमपास नाही केला खूप,
हा.
हां,
नाही केला.
म्हणजे तुम्ही कमी वेळेत आम्हाला फार काही शिकवलंय.
आता क्लासची
तुम्ही जेवढं ज्ञान द्यायचं तेवढं आम्हाला खूप दिलेलं आहे, त्याच्यापेक्षा दिलेलं आहे.
त्याच्यापेक्षा जास्त दिलंय. म्हणजे मी बघितलं इतर ठिकाणी, मी आता याच्या आधी क्लास केला तिथे ते टाइमपास करतात, पण तुम्ही म्हणजे आम्ही फी भरून पण तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही भरपूर ड्रेस शिवून घेतले.
पटकन. हा.
हम्म.
म्हणजे तुम्ही शिकवलं पण इतकी की टाइमपास नाही करत बसलं, हे 8 दिवस शिवा, ते 10 दिवस शिवा, असं नाही.
हा.
म्हणजे तुम्ही स्टुडंट
माझे 15 दिवसामध्ये ड्रेस ब्लाऊज क्लिअर झालं.
हो, मग तेच ना.
स्टुडंट म्हणून असं काही नाही शिकवलं, एक फॅमिली म्हणून आम्हाला
मग माझा पण 1.5 हा.
शिकवलं. हो.
सांभाळलं आणि बारीक सगळ्या गोष्टी आम्हाला क्लिअर करून दिल्या असं.
म्हणजे मी प्रत्येकाला जवळपासून शिकवलेलं आहे की
हा.
आणि मला तर मध्यंतरी असा कॉन्फिडन्स नव्हता की मी माप घेऊन आणि व्यवस्थित मी दुसऱ्यांचं शिवेल.
असं नाही
मला तर माझं तर यायचं मला, पण तो कॉन्फिडन्स मला आता आला का नाही, मी मोठ्या मापाचे ड्रेस पण शिवू शकते, मी सगळं करू शकते.
शिवू शकते. हो.
मी तर फर्स्ट डे ला आले होते तेव्हा मला खूप असं रडायला आलं की मला येणारच नाही म्हणून. <laughs> पण मग नंतर हा.
आणि हा असा बिझनेस आहे का हा कधी न बंद पडणारा बिझनेस आहे.
न पडणार आहे. बरोबर. आता
माणूस जिथे 400-500 रुपयासाठी रोजाने काम करतो, तर तेच 2 ब्लाउज जरी आपण दिवसाला काढले 800 रुपये तरी आपण
आता कसं आहे, मी आता एक सांगते, म्हणजे बरेच जण आहे बरं का आता असे बोलतात क्लासमध्ये येतात नाही का, हा पूजा दीदी तुमचं म्हणजे तुम्ही एवढ्या वर्षापासून काम करताय म्हणून तुमच्याकडे काम आहे, तुम्ही सोशल मीडियावरती हे करता म्हणून तुमच्याकडे काम येतं, आमच्याकडे काय येणार आहे असं म्हणतात बरेच जण नाही का. आणि तुम्ही क्लासेस पण घेतात हे ते, पण माझं कसं म्हणणं आहे, मी जे माझं करिअर उभं केलेलं आहे मी माझ्या मेहनतीने केलेलं आहे. ठीक आहे, आज तुमचे जे व्हॉट्सअपला, आता मी काय म्हणते, माझ्या पण पहिले व्हॉट्सअपला फक्त 150 होते, त्याच्यात फॅमिलीवाले होते, 2-3 माझ्या मैत्रिणी होत्या, पण आज 1500 कॉन्टॅक्ट आहे माझ्या व्हॉट्सअपला, म्हणजे माझी व्हॉट्सअप फॅमिलीला. ते कसे मी निर्माण केलेले, जो आपलं बोलणं जे असतं ना, हा मग आपण कुठे पण गेलो ना की समोरच्या बरोबर ओळख करून त्याचा व्हॉट्सअप नंबर घेणं आणि तुमचं जे काम आहे ते काम आता तुम्ही लगेच युट्यूबला इंस्टाग्रामला उडी नाही मारू शकत, पण तुम्ही पहिले व्हॉट्सअप पासून सुरुवात करा, सोशल मीडिया पासून सुरुवात करा.
आणि आता कसं आहे, म्हणजे आता नॉर्मल उदाहरण आहे की आता बिल्डिंग मधून मी आली, हा ड्रेस घातला, सगळे उभे होते, तर त्या 4 लोकांना माहीत झालं.
माहीत झालं, ठीक आहे.
मग आता लगेच ते मला म्हणताय की मला असं करायचंय, मला असं करायचंय, मग त्यांना छान वाटलं का ते लगेच बाहेर सांगणार. मग असं पण
पहिले सर्वात आधी म्हणजे तुम्हाला पब्लिसिटी ही स्वतःच्याच अंगावर
हम्म.
अंगावर करावं.
करा.
करते. म्हणजे आपण एक गृहिणी आहे, आपण जेव्हा घंटागाडीत घाण टाकायला जातो तिथे सुद्धा बायका
हो.
हा.
जमा राहतात, तिथे सुद्धा ते आपल्यावरती अट्रॅक्ट होतात.
हो.
ठीक आहे, एक दिवशी नाही विचारणार, पण 8 दिवस ती बाई तुम्हाला बरोबर बघेल आणि विचारेल की तुम्ही स्वतः शिवलाय किंवा तुम्ही कुठे शिवलेला ड्रेस. ती एक आपली एक पब्लिसिटी. आपण भाजीपाला घ्यायला जातो, म्हणजे एक जी पब्लिसिटी करायची ती आपण पहिले स्वतः नाही करायची आणि त्याच्यानंतर हळूहळू माहिती पडतं. आणि टाका व्हॉट्सअपला, तुम्ही स्टेटसला टाका. मला हेच म्हणणे, घरातले जरी बघू द्या, पण एक दिवस घरातल्या व्यक्ती सुद्धा तुम्हाला अट्रॅक्ट होईल. एक दिवस घरातला व्यक्ती सुद्धा आपल्याला अट्रॅक्ट होतो की जाऊ दे, तिच्याशी माझे काय वाद असेल असू दे, पण मला तिच्याकडनं हा ड्रेस शिवून घ्यायचा आहे.
शिवाय
म्हणून टाकत जा. माझं हेच म्हणणे, तुमचं हळूहळू असं सोशल मीडियाने तुमचंही वाढेल. आता मी किती कोपऱ्याला राहते, तुम्ही कुठून येता क्लासला सांगा बरं?
मसरूळवरून.
मस्त ते बळी मंदिरच्या तिकडनं येता. तुम्ही कुठनं येता?
मी मस्त आकाश पंपावर.
हा तुम्ही, हा तुम्ही शांतीनगरमध्ये.
मी इथंच शांती.
मी कुठे राहते? मखमलाबादच्या स्वामी विवेकानंद नगरमध्ये. म्हणजे तुम्ही आता माझा एरिया बघितलाय, मी एकदम कोपऱ्यात
हो मग.
3-3, 4-4 किलोमीटरचं अंतर
सगळ्यांचं.
म्हणजे मी सायकलवर यायचे, म्हणजे मी किती पेटलेली होती त्या क्लास
इथंच.
मग करायचंय.
मला करायचंच आहे. म्हणजे इतकी डेअरिंग केली मी हायवेवर सायकल नाही यायची इथपर्यंत.
मग कोणी नसताना मग ते
हो, म्हणजे मी एवढी डेअरिंग कधीच, म्हणजे मला जवळजवळ मी 98 मध्ये सायकलला हात लावलेला होता.
एक जिद्द एक जिद्द होती करायची.
98ची सायकलला हात लावलेला होता, तर मी डायरेक्ट आता सायकल डायरेक्ट चालवली त्या दिवशी.
मग
नाही, मला क्लास माझा पूर्ण करायचाच आहे असं.
करायचं.
आता मी एवढ्या कोपऱ्यात राहते, म्हणजे माझ्या इथून रिक्षाला जायला सुद्धा 1.5 किलोमीटर पायी जावं लागतं इथून मधून.
तेच ना.
एवढी मी कोपऱ्यामध्ये राहते. म्हणजे मला स्वतःला वैयक्तिक हे नाही, पण मी आज सोशल मीडियामुळे आज मला इथले सर्व लोक ओळखायला लागले. म्हणजे मी कधी खाली उतरत सुद्धा नाही जिन्यातून, तरी सुद्धा आज लोक माझ्याकडे स्वतःहून येतात की म्हणजे
मी पहिले 2 दिवस आले तेव्हा मला असं वाटलं मला खूप टाइम लागतोय जायला, पण नंतर असं वाटलं की आपण खूप शिकतो पण आहे.
अगं मी सायकलवर मी कितीला यायची, जवळ 12:30 पाऊणला यायची, तरी पण मला मनासारखं शिकायला भेटून जायचं.
हा, म्हणजे शिकणं महत्वाचं आहे. आता आपला क्लास 2 तासाचा असतो, त्याच्यात आपल्याला शनिवार रविवार सुट्टी असते,
हो.
सुट्टी असते.
पण 2 तासामध्ये आपण फॅमिली सारख्या गप्पा मारतो पहिले 5-10 मिनिटं.
हो, रेस्ट घेतो.
म्हणजेच प्रत्येक जण ज्याच्या त्याच्या गोष्टी सुख दुःख विसरून जातो, हसत खेळत आपलं सर्व चालू असतं.
सुख-दुःख विसरून जातो इथे.
आणि 2 तासामध्ये आपल्या त्याच्याकडे मशीन पण 2 आहेत, त्याच्यामध्ये तरी सुद्धा आपलं सर्वांचं
हो. सगळे ॲडजस्ट
होऊन जातं.
कव्हर झालेलं आहे.
हो.
म्हणजे लगेच पटापट पटापट आपण पॅटर्न घेतलेले, असं नाही की आता तुम्ही हेच वेळ
आणि वेळ झाला का बरोबर बॉबी संपायची.
नाही, हे पण असं वेळ झाली का तो पण आपलं पण झालेलं असतं.
<laughs> तेच ना मग.
झालेलं राहायचं.
म्हणजे ते आज आपला क्लासचा लास्ट डे, म्हणून मला सर्वांना एवढाच मेसेज द्यायचा आहे की प्रत्येकाने आपली आपली आवड जोपासायला हवी.
कला जोपासायलाच पाहिजे.
असं नाही की तुम्ही कराच म्हणून, तुम्ही
आणि ज्याच्याकडे कला आहे तो कधीच उपाशी राहत नाही.
नाही.
सगळ्यात मेन गोष्ट ही आहे.
मेन गोष्ट ही
आणि हा बिझनेस असा आहे, ऊन, वारा, पाऊस काहीच लागत नाही.
काहीच लागत नाही, आपण
घरचं हा.
घरी बसल्या करू शकतो.
घरात बसून 2 पैसे कमवू शकतो वैयक्तिक.
तेच ना.
आणि आता कसं आहे, मी आता इथून पुढे तुम्हाला सांगते, मी सर्व तुम्हाला लिहून दिलेलं आहे, सगळ्या नोट्स काढून दिलेल्या आहेत.
हं.
अजून तुम्हाला आता काय करायचं, तुम्ही युट्यूबला भरपूर पॅटर्न आहे करायचा, युट्यूबचा खूप चांगला वापर करायचा, वाईट वापर नाही करायचा.
हम्म.
युट्यूबला फक्त जेव्हा पॅटर्न आपण सिलेक्ट करू ना, तेव्हा खांद्याचे आणि मुंड्याचे माप आपल्याप्रमाणेच टाकायचं, म्हणजे तुमचं पॅटर्न कुठेच चुकणार नाही. फक्त डिझाईन काय केलेलं आहे तेवढं बघायचं, बाकी खांदा आणि मुंडा आपण जो नोट
हम्म.
आपला जो टाकलेला आहे.
केलेला आहे त्या पद्धतीने सर्व टाकायचं. आणि काही अडलं तर मग ग्रुपवरती विचारायचं की याला शोल्डर किती येईल, आणि शक्यतो तोच प्रॉब्लेम होतो.
खांद्याचा आणि मुंड्यांचा सगळ्यांना प्रॉब्लेम होतो.
हो, तोच प्रॉब्लेम.
त्याच्या ग्रुपवर मेसेज करायचा, कोणी पण ऑनलाईन असलं का रिप्लाय देऊन द्यायचा.
ते
असं नाही की मीच रिप्लाय द्यायला पाहिजे, म्हणजे कोणाला येत असलं तर त्यांनी सांगून द्यायचं की हे पॅटर्न कसं करायचं, काय करायचं.
जेवढे शिवणार तेवढं ग्रुपला टाकत चला, म्हणजे मग
हा, एकमेकांना
आणि
एकमेकांना शिवून घेईल
पॅटर्न
उलट शिकायला मिळतं अजून ग्रुपमधून.
असं. हो.
किंवा मग नवीन पॅटर्न आला तर त्याचे फोटोज वगैरे असं.
फोटोज वगैरे सर्व शेअर करत जा. मग आता काय, नेक्स्ट बॅच जून जुलै पासून स्टार्ट होईल. <laughs> चला घ्या मग आता लास्ट काय काय राहिले काय काय नाही, थोड्याने सर्टिफिकेट देऊन देते. गेलाय गेलाय मस्त.